250 वाला माल.
ऊपर जा, देख, बाद में भाव कर.
मीडियम है काका.
हाँ, मीडियम है. खाली करने का बोल, नहीं तो क्या 200 लगाने का, 250 लगाने का उधर जाके.
परत 50 कमी करा, हं?
हाँ.
सही बोला आप.
हे लईच प्रथा पडली बरं का इकडं.
बरोबर बरोबर, हेच तर कमी व्हायला पाहिजे काका.
नाही नाही, हा ही प्रथा लई पिंपळगावमध्ये झाली.
बरोबर.
इसलिए पड़ी.
याच्यावर कोणी ऍक्शन घेत नाही. हाँ, ऐसा निकलेगा.
हाँ, तो ये जाली इसमें नहीं है ना, वो देख के ले जाता था ये
बरोबर.
अरे ये जर नीचे रखी ना तो वो क्या बोलते हैं, अंदर कितना खराब होगा, इसलिए ये लाना पड़ता है.
नहीं नहीं, फिर बिल्कुल सैंपल नहीं होनी चाहिए ना उसमें, कचरा पच्चर सब है.
नहीं तो बिल्कुल सैंपल मत रखिएगा, बिल्कुल सैंपल रखिएगा तो उसमें मिस्टेक हो जाता है.
उधर होएगा आपने बोला ऊपर देख लेना.
अरे उसको क्या बोला मैं? नहीं, भाव करने से पहले क्या बोला तेरे को, क्या बोला मैं?
ऊपर जाके. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 15 December 2024, वार रविवार, सायंकाळचे वाजले जवळपास 4:45चा टाईम आहे. आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आवक जवळपास 10 ते 15 गाड्यांची आवक आहे आता सध्या. बघू मंडीमध्ये जाऊन आता सरासरी काय निघाले. मंडी 20 किलोसाठीचा बाजारभाव असतो मित्रांनो. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला बाजारभावाचा अंदाज येऊन जाईल. काय भाव दिला?
काय काळूभाऊ म्हणतात न फोडलंय ते बाजार काय.
किती फोडला? 300.
त्यांनाच माहिती.
त्यांचं कधी खरा बाजार नाही राहणार. कुठला आहे काका माल, कुठला आहे आपला?
400.
ओके. काय भाव मागितला?
250 300.
250-300. व्हरायटी कोणती दादा ही?
20.
2048. कुठला आहे माल?
वाय पांगरी.
पांगरीचा. मागितला नाही का अजून? काय भाव मागितला?
ते 260 म्हणताय, 300 350 म्हणताय, 300.
हा ठीक आहे, चालेल, चला. ओके.
आम्ही ते 300.
ग्राफ्टिंग आहे साधा आहे?
ठीक आहे.
ग्राफ्टिंग आहे साधा आहे? ग्राफ्टिंग आहे का भाऊ असं? ठीक आहे, चालेल, चला. ओके. नवीन चालू आहे सगळे प्लॉट? काय भाव मागितला काका? काय भाव मागितला आज?
300 रुपये.
300 पर्यंत मागितलं. ठीक.
हा.
कुठला माल आहे आपला?
मिळूच.
मेळुसक्याचा. आपली काय अपेक्षा आहे?
3.5.
3.5 पर्यंत. व्हरायटी कोणती कोणती दादा?
योगी 35 आहे.
ग्राफ्टिंग आहे साधी?
नाही, साधी आहे.
ठीक आहे. माल कस का निघू राहिले हो आता लेटमध्ये?
माल आता चांगले, थंडीमुळे पिकू नाही राहिले.
बऱ्यापैकी. किती दिवशी कुठे दादा?
तर 7, सहाव्या सातव्या दिवशी.
सहाव्या सातव्या दिवशी. ठीक आहे. अजून किती दिवस चालतील प्लॉट?
अजून मग एक महिनाभर चालेल.
एक महिना चालते. ठीक आहे, चालेल, चला. खेडगावचा काय भाव मागितलं मीडियमला?
आता शेत आलो.
इतक्यात आले का? काय अपेक्षा आहे आपली?
गेला पाहिजे 400 450.
4 पर्यंत जायला पाहिजे. ठीक. प्लॉट आवरत येईल का?
हा.
200 में लूट लिया.
कुठला आहे काका मला?
उमराळ्याचा.
उमराळ्याचा. हा, तुम्ही का?
ए अरे व्हिडिओ घ्या सगळ्याचा. मोरे शेवट पाहू त्या तांबडे एक ना हा आवरा आता नवीन घे.
मग बोला बोला, काय अपेक्षा आपली आणि काय भाव मागितला आज?
450 रुपये, 350 मागितलाय, 450 रुपये गेला पाहिजे.
केला पाहिजे आपली अपेक्षा आहे.
हा
ठीक आहे, 350 रुपयांनी मागितला.
मागितलं.
रईस शेटनी मागितला का?
हा नाही हो,
321 रुपये आपले.
321 रुपये तुमचे, 350.
इकडे 350.
खाली व्हायचं का पावतीच देऊ राहील?
आता खाली व्हायचा पावतीचा इथं 10-5 इकडे तिकडे होतील त्याच्यावर काय होणार.
ठीक आहे, चालेल चला.
321 रुपये फायनल आहे आपले.
फायनल 321.
खाली व्हायचा भाव खाली व्हायचा. तांबटे येतील काय टेन्शन घेऊ नका, एवढे काय बाजार नाही, रस्ता बंद आहे, 5-10 मिनिटात गाड्या निघतील.
हा ना, आपलं बंद आहे का आज?
घेत राहा.
ठीक आहे, कुठला रस्ता बंद आहे?
इथं लोखंडवाडी.
मला वाटतं आंदोलन बिंदोलन काही झालं चालू.
नाही नाही
पप्पू शेट, काय चालू आहे आजची मंडी काय आपली?
आता जे भाई यांना विचारा काय भाव द्यायची का नाही.
त्यांची 450ची अपेक्षा आहे.
आम्ही तर 550 घेणार आहे मंगळ आता नाही संध्याकाळी.
संध्याकाळी
काय म्हणणार आता?
500 रुपये जोडी.
250 रुपये कॅरेट.
अरे 140 रुपये जोडी केल माणूस आहे मी, तर 500 तर लई झाले.
बरोबर आहे. ते दिवस पाहिले का हो?
मग काय ते काय पुरा सीजन पाहिले तो बी, एक अन दोन नाही, पुरा स्टॅट टू एंड पाहिले.
सगळे दिवस पाहिले.
60 रुपये जाळी.
भावच नाही होत तेव्हा काय.
नाही हा ना
यांच्या कुठे विकले 60 रुपये?
औंधा नाही रे, औंधा हे केले एक साल हे केले भाऊ.
उमराळेवाले का विकले का
मागच्या वर्षी नव्हते विकले का?
नाही नाही
मागच्या वर्षी काय रेटने विकले होते नंतर?
मागच्या वर्षी हेच साल खालीवर थोडीफार 700 250 200
250 300. ठीक आहे, चालेल चला. अजून किती दिवस चालेल का प्लॉट?
नहीं मिली तो चली कोई भी सरकार.
आहे महिनाभर चालतील.
एक महिना अजून. ग्राफ्टिंग आहे ना आपले?
क्राफ्टिंग
ओके, चालेल चला, धन्यवाद. आपला आहे दादा कुठला माल आहे काका?
निळवंडी
निळवंडीचा. काय मागितला आज?
300 रुपये, 321 रुपये.
हा 300 मागितला का? हा 321, हा 200 मागितला.
हा 200 रुपये,
ठीक आहे, आपली काय अपेक्षा काका, काय भाव जायला पाहिजे?
250, 300 रुपये. हा 300 रुपये जायला पाहिजे, तो 400.
व्हरायटी कोणती? योगी पैसे ग्राफ्टिंग आहे का? साधी. ठीक आहे, चालेल चला. ओके, बोला.
400 रुपये ठीक लावू.
हा मोठा ना? ठीक आहे, चालेल. खाली व्हायचा? चालेल चला.
दमानी.
झंझटचं काम नाही, मला असंच निघाल ना. जा.
अरे ज्या एक ठिकाणी खाली काले येडवाणी करतो रे का रे?
किती आहे?
गोणीची पावती नाश करतो म्हणून मला झालं संताप होतं. मग 10-20 वाढून द्या त्या आईला, 10-20 वाढून द्या परत दे दे खोसून कोणतं चक
जाय.
हे जाय ना तू पलटी.
कुठला माल दादा?
ए, पलटी.
हातनोर.
हातमोर.
ठीक. हातनोर.
50 आहे ना?
50 काय लावले?
जर 350 याचे लाव. अजून मीडियम कुठे? मीडियम बी खाली करा.
काळू काळू काय भाव लावले?
सांगा, पूर्ण पलटी आहे, जा. माणूस
आपण व्हिडिओ कधी कमी सांगतोय.
तुझं पूर्ण पूर्ण शॉर्ट तुझा येऊ राहिला, पूर्ण शॉर्ट तुझा.
पावती उनको बोला ना.
पूर्ण तुझा आहे.
जा.
पूर्ण तुझा, पूर्ण पूर्ण तुझं बोलू राहिले. हा, पूर्ण तुझा घेऊ राहिले. सगळ्यात फोकस मध्ये तू येऊ राहिला आज. पूर्ण त्याचा वाडा, पूर्ण उभा आहे असा पेपरला.
व्हरायटी कोणती दादा? 225. ठीक आहे, चालेल चालेल.
जा ना. संगेवर राहिलं, चला.
आपली चालू आहे की नाही आज?
नाही हो, आपलं बंद झालं ना.
का बरं?
आवरलं खेळ.
आवरला का? ठीक आहे, चालेल, चला. आता बोल.
खेडगाव.
रेडगाव.
खेडगाव, खेडगाव.
खेडगाव. काय भाव मागितलं आज मीडियमला?
150 रुपये.
150 ने मागितलं. दिला नाही का अजून?
नाही.
काय अपेक्षा आहे आपली?
आहे आपले 200.
200 पर्यंत. प्लॉट आवरत आले का?
हा हा.
व्हरायटी कोणती होती दादा?
ही 2174.
2174. किती तारखेची लागवड होती?
ही लागवड एवढं
ऑगस्ट मधली होती की जुलै?
हा, 15 जुलै.
ऑगस्टची असेल, जुलैची होती का? ठीक आहे, चालेल, चला. माल बऱ्यापैकी निघाला का ॲव्हरेज निघाला यावर्षी?
आवरेज नाही निघले या वर्षी.
ओके. खेडगाव ना?
खेडगाव.
काय हो मागितलं दादा?
दादा, चालू आहे 3 2.5 रुपये चालू आहे, 3, 3.25.
3, 3.25 पर्यंत हायस्ट मागितला का? दिला नाही का मग अजून? काय अपेक्षा आहे आपली?
3, 3.25, 3, 3.5.
खाली व्हायला पाहिजे. मागचा काय भाव दिला होता मागचा?
मागचा 250, 275.
250, 275 पर्यंत. ठीक आहे. व्हरायटी कोणती कोणती आहे? 15-17. कसं काय वाटली यावर्षी 15-17? बरोबर नाही? आर्यमानच्या तुलनेत कसं काय वाटतं? आर्यमानच्या नाही होत का? काय प्रॉब्लेम येतो नेमका व्हरायटीमध्ये?
फळ परिपक्व झालं का गळून पडतं.
डायरेक्ट ते देठाला काळा पडतं ना, असं काहीतरी प्रॉब्लेम आहे. देठाला कच्ची आहे का काय नेमकं मग? ठीक आहे. अजून काय प्रॉब्लेम येतो?
एवढं प्रॉब्लेम.
हा ना?
कॅमेरा.
हा, ठीक आहे, चालेल. म्हणजे पुढच्या वर्षी लागवड नाही करणार बा तुम्ही याचा अर्थ 15-17. ठीक आहे. साईज जास्त होती, क्रॅकिंगला प्रॉब्लेम होतो ना पावसामध्ये. ठीक आहे. या किती तारखेची लागवड होते?
15 ऑगस्ट.
ऑगस्टच्या. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. काय भाव मागितलं आज? मागित काय भाव मागितलं? 200 रुपयांनी मागितलं. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आपली?
अपेक्षा आहे 220.
220-30 पर्यंत तरी खाली व्हायला पाहिजे. मागचा काय भाव दिला होता मागचा?
मागचं 200 दिला.
200 रुपयांनी. ठीक आहे, चालेल. शेट आले बा आता.
7 जाळी.
क्या बोलेगा? 250 वाला माल.
ऊपर जा, देख, बाद में भाव कर.
मीडियम है काका.
हाँ, मीडियम है. खाली करने का बोल, नहीं तो क्या 200 लगाने का, 250 लगाने का, उधर जाके फोन करने का.
परत 50 कमी करा हं?
हाँ, हे लईच प्रथा पडली बरं का इकडं.
सही बोला आप.
बरोबर बरोबर, हेच तर कमी व्हायला पाहिजे काका.
नाही ना, हा ही प्रथा लई पिंपळगावमध्ये झाली.
बरोबर.
नहीं, प्रथा इसलिए पड़ी ना.
याच्यावर कोणी ऍक्शन घेत नाही.
नहीं, आपने सही कहा देखो.
हाँ, ऐसा निकलेगा.
हाँ, तो ये जाली इसमें नहीं है ना, वो देख के ले जाता था ये है फिर.
बरोबर.
अरे ये जर नीचे रखी ना तो वो क्या बोलते हैं, अंदर कितना खराब होगा, इसलिए ये लाना पड़ता है.
नहीं, फिर बिल्कुल सैंपल नहीं होनी चाहिए ना उसमें, कचरा पच्चर सब है.
नहीं तो बिल्कुल सैंपल मत रखिएगा, बिल्कुल सैंपल रखिएगा तो उसमें मिस्टेक हो जाता है.
उधर हो ही गया नहीं, आपने बोला ऊपर देख लिया ना,
अरे उसको क्या बोला मैं? नहीं, भाव करने से पहले क्या बोला तेरे को? क्या बोला मैं?
ऊपर जाके देखो.
तो देख लिया, हम आगे नीचे बस.
हाँ, ऊपर जाके देख.
बोलो अभी भाव तो बोलो ना.
लेकिन भाव देता है इसका, माल निकल जाता है दूसरा.
क्या भाव काका?
एन के चालू आहे का अजून?
क्या लगाएगा?
चालू आहे.
बंद, घरी चल रहे.
हेलो,
किती है
हे 61 आहे.
भाव? क्या
सलाद ललिया ना 70 झाली.
सांग ना.
बोलो बोलो.
अरे ते तुमच्या मनानं म्हणा, आमच्या मनानं थोडी
सांगा,
हाँ, नंबर साइज
म्हणा.
एक शब्द सांगा तुम्ही.
आम्ही सांगू 400 रुपये, तुम्ही थोडी देणार आहे. जो चालू आहे तो सांगायचा कचक्याने.
270.
काका इसीलिए घर ही <laughs> जा रहे हैं, काम ही बंद कर दिया.
हाँ, सलाद
क्या चालू है अभी रेट? क्या चालू है इसका?
अभी अपना तो 200 से अंदर अंदर.
हाँ, 270 रुपया हम ले कमो करिए.
200 के अंदर. ठीक.
62 झाले.
म्हटलं दादा
100 रुपये.
100 रुपये. कुठला माल?
बहादुरी.
आवरला प्लॉट? जाऊ द्या आता, घ्या उपटून काय आता त्या पैसे. ठीक आहे, चालेल चला. नंतर काय लागवड चालू होणार आहे आता?
नाही, अजिबात नाही.
ओके, धन्यवाद.
फक्त कांदा.
तर मित्रांनो, जवळपास 5चा टाइम आहे. मंडीची परिस्थिती बघता जवळपास 6 ते 7 गाड्यांची आवक आहे फक्त. बाजारभाव चालू आहे बऱ्यापैकी 300 ते 350 रुपयेपर्यंतचा बाजारभाव आपल्याला बघायला मिळाला 20 किलोसाठीचा. आणि जे मीडियम माल आहे मित्रांनो, 100 ते 150 रुपयापासून चालू आहे ते सरासरी. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा काय बाजारभाव निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. गाड्या कमी असल्यामुळे मित्रांनो प्रत्येक गाडीपाशी व्यवहार चालू आहे असं दिसतंय. उठाव चांगला आहे मालाला. कदाचित 5-50 रुपयांनी इकडे तिकडे सर्कल असे एक अंदाज आहे मित्रांनो. धन्यवाद.